आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.
अनिल देशमुख यांच्यावरील हल्ला प्रकरणात चार अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल. काटोलमध्ये अनिल देशमुख यांच्यावरील हल्ला करण्याचे प्रकरण घडले आहे. नागपूर ग्रामीण पोलिसांनी याची गांभीर्याने दखल घेत या प्रकरणातील चार अज्ञात इसमांविरोधात हत्येचा प्रयत्न हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच घटनास्थळावर पुराव्यांचा तपास सुरू आहे. जनतेने कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या व्यक्तींवर कायदेशीर कारवाई होईल, असे यावेळी नागपूर ग्रामीण पोलिसांकडून आवाहन करण्यात आले आहे. Bureau report, Nagpur, Panvel Varta news.
नमस्कार, मी नागपूर ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार. काटोल या शहरामधील श्री अनिल देशमुख यांच्या संबंधी जो हल्ला झालेला विषय आहे, या प्रकरणात नागपूर ग्रामीण पोलीस प्रशासनाने अत्यंत गांभीर्यपणे घेतले असून खालील प्रमाणे पावले उचलली आहेत. चार अज्ञात इसमांविरुद्ध अटेम्प्ट टू मर्डरचा गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्ह्याचा तपास डीवायएसपी काटोल यांच्याकडे आहेत. घटनास्थळावर माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक नागपूर परिक्षेत्र आणि नागपूर जिल्हाधिकारी यांनी भेट पण दिलेली आहे. रिजनल फॉरेन्सिक टीम नागपूर ही घटनास्थळावर तांत्रिक पुरावा गोळा करण्यासाठी आलेली आहे. जिल्ह्यामध्ये एकूण 2000 पोलीस कर्मचारी व अधिकारी तैनात असून 300 सीएपीएफ तैनात आहेत. यामुळे कायदा व सुव्यवस्था अबाधित आहेत. जनतेला माझा विनंती आहे की कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास ठेवू नये. कोणत्याही व्यक्ती जर कायदा व सुव्यवस्था बिघडण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर अत्यंत कायदेशीर आणि कठोर कारवाई होईल, याची दक्षता घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.